नमस्कार मित्रांनो, Scholar परिवारामध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे संत नामदेव यांच्यावर अतिशय सोपा 10 ओळींचा निबंध. चला तर मग आपण आपल्या निबंधाला सुरुवात करूयात. संत नामदेव यांचा जन्म 26 ऑक्टोबर 1270 रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव गोणाई तर वडिलांचे नाव दामा शेट्टी होते. ते हिंगोली जिल्ह्यातील नरसी गावात राहत होते. संत नामदेव विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. त्यांनी अनेक अभंग रचले.
कीर्तनातून त्यांनी लोकांना भक्तीची शिकवण दिली. संत नामदेवांनी भारतभर प्रवास करून मानव धर्माचा संदेश पोचवला. त्यांनी हिंदी भाषेतही पदे लिहिली. वयाच्या 80व्या वर्षी 3 जुलै 1350 रोजी नामदेवांनी समाधी घेतली.
महाराष्ट्रातील घराघरात आजही त्यांचे अभंग मोठ्या भक्तिभावाने गायले जातात. मित्रांनो, असे हे महान संत नामदेव. जाता जाता तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न आहे. संत नामदेव यांचा जन्म कोणत्या गावी झाला? प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी वाट पाहते तुमच्या कमेंटची. धन्यवाद.